नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत ज्वारीच्या पिठाचे चौपट फुलणारे खुसखुशीत पापड. हो, अगदी खुसखुशीत होतात आणि आपल्याला कोणतीही ज्वारी धुवायची नाहीये, सुकवायची नाहीये, भिजत ठेवायची नाहीये. तर आपण जे रेग्युलर भाकरीसाठी पीठ दळून आणतो त्याच पिठाचे आपण हे चौपट फुलणारे खुसखुशीत असे ज्वारीचे पापड बनवणार आहोत. तर हे पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही इथे कोणती एखादी वाटी, बाउल किंवा एखादा टो पातेलं सेट करू शकता आणि त्याने एक दाबून असं हे मी एक बाउल पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं. तर हे ज्वारीच्या पिठामध्ये मी शक्यतो म्हणजे समजा एक किलो ज्वारी असेल तर मी त्यामध्ये पाव किलो ता आपले रेशनचे तांदूळ घालून दळून आणते. तर त्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये लागणारे हिंग पाव चमचा, जिरे एक चमचा, पापडखार अर्धा चमचा, तीळ दोन चमचे आणि मीठ आपल्या चवीनुसार. तर आता आपण काय करायचंय, जे पीठ घेतलेलं आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचंय. तर आता जे साहि पीठ घेतलेलं आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेणार आहे. तर एक भांडं जर आपलं पीठ असेल तर आपल्याला इथे सव्वा भांडं पाणी उकळत ठेवायचं आहे. तर आता इथे मी एक भांडं पाणी आपल्या कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्याच भांड्याने अजून पाव भांडं पाणी मी घालणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सव्वा भांडं पाणी उकळत ठेवायचं आहे. तर हे बघा, तर मी हे भांड पाणी इथे जाडबुडाची कढई आहे, मुद्दाम मी इथे नॉनस्टिक कढई घेतलेली आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घेता येईल. आता जे साहित्य घेतलेलं ते साहित्य आपल्याला इथे पिठामध्येच मिक्स करून घ्यायचंय. तर आता पिठामध्ये मी इथे आधी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. नंतर बरोबर अर्धा चमचा आपल्याला इथे पापडखार घालायचा आहे. तर आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्याच चमच्याने मी इथे अर्धा चमचा पापडखार घातलेला आहे. नंतर पाव चमचा आपण इथे हिंग घालणार आहोत. खूप जास्त हिंग घालायचं नाही, नाहीतर मग त्याचा वास उग्र होईल. तर अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि इथे एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं मी हातावर कुस्करून घेणार आहे आणि मग घालणार आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप सुंदर लागेल. आणि हे सगळं मी पिठात मिक्स अशासाठी करते की आपण जर पाणी उकळताना त्यामध्ये हे सगळं घातलं तर आपला पाण्याचा रंग एकदम बदलून जातो आणि मग पापडाचा रंग सुद्धा बदलतो म्हणून. आता आपण इथे दोन चमचे तीळ घातलेले आहेत आणि मग मग आपण इथे मस्त असं हाताने हे मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपलं हे पाणी जे आहे ते पाणी चांगलं उकळेल.
तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे मी जर अपलोड केलेली रेसिपी आहे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता आपलं जे पाणी आपण कढईमध्ये बॉईल करायला ठेवलेलं ते सुद्धा छान उकळलेलं आहे. आता हे उकळल्यानंतर एका हाताने आपल्याला पीठ सोडायचंय आणि एका हाताने आपण मी इथे लाटण्याचा वापर केलाय. लाटण्याने एका बाजूने मी अशा पद्धतीने ढवळून घेते, म्हणजे कोणत्याही गुठळ्या वगैरे होणार नाही आणि आपलं पीठ आहे हे अगदी मस्त आपल्याला मिळेल. तर मी एका हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय. झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनिटं ह्याला चांगली दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला हे झाकण काढून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय, कारण हे थोडंसं लागण्याची शक्यता असते खाली आणि हे थोडंसं खाली लागतंच, त्याची काळजी करायची नाही. गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला ह्याला दहा मिनिटं चांगली दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता दहा मिनिटं झाले आणि आता मी हे जे पीठ आहे हे एका जाड कॅरी बॅगमध्ये काढून घेतेय. कॅरी बॅगला एक चमचाभर तेल चांगलं लावून घेतलंय, म्हणजे जे पीठ आहे ते कॅरी बॅगला चिटकणार नाही, कारण अगदी गरम गरम पीठ आपण या कॅरी बॅगमध्ये घालून घेतोय आणि मस्त कॅरी बॅगमध्ये घालून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचंय. जर तुम्हाला इथे कॅरी बॅगचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे काय करू शकता, तुम्ही एखादा ओला कपडा कॉटनचा घेऊ शकता आणि ओल्या कपड्याने तुम्ही हे चांगलं पीठ मळून घेऊ शकता. हाताला चटके बसत असल्या कारणाने मी काय केलं, एक लाटणं घेतलंय आणि लाटणं अशा पद्धतीने या पिठावर फिरवून घेते, म्हणजे आपल्या हाताला सुद्धा चटका बसत नाही आणि आपलं जे पीठ आहे ते सुद्धा चांगलं गुठळ्या त्यातल्या मोडतात आणि व्यवस्थित असं मळलं जातं पीठ. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता किंवा कॉटनच्या कपड्याने ओला कपडा करून त्या त्या पिठामध्ये त्या कपड्यावर सुद्धा पीठ घेऊन तुम्ही मळू शकता. पण अशा पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर ही पद्धत अगदी सोपी पद्धत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की पीठ आपलं कसं मळल्या गेलंय ते. हे बघा, अगदी परफेक्ट असं हे पीठ मळल्या जातं आणि खूप छान सॉफ्ट आणि मस्त असं पीठ तयार झालंय आणि अगदी परफेक्ट आपलं पीठ पिठाला वाफ बसलेली आहे. मस्त आपलं पीठ सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. आता मी पुन्हा एकदा एक कॉटनचा कपडा घेतलाय आणि हाताने असं व्यवस्थित हे पीठ मळून घेते, कारण हाताला गरम लागतंय, त्यामुळे मी इथे एक कोरडा कॉटनचा कपडा घेतलाय आणि अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलंय. आता आपण या पिठाच्या लाट्या करून घेऊया.
तर एक तर तुम्ही असंच हाताने घेऊन लाटी बनवू शकता किंवा थोडंसं पीठ पोळपाटावर आपण पसरवून छान राऊंड करून कट करून तशा सुद्धा आपल्याला लाट्या बनवता येते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी अशी लाटी बनवून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने पोळपाटावर आपण थोडंसं जास्तीचं पीठ घेऊन अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि नंतर सुरीला तेल लावून थोडं थोडं आपल्याला हवं तसं पीठ कट करून घ्यायचंय आणि मग लाट्या बनवून घ्यायच्या. हे बघा, तर आपल्याला हवं असेल तेवढी लहान मोठी अशी लाटी आपण बनवून घेऊ शकतो. तुम्हाला जर कोणत्या अजून वाळवणाच्या रेसिपी हव्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी त्यासुद्धा बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आता आपण काय केलंय, पुरी प्रेसर घेतलेला आहे आणि त्यावर दोन प्लॅस्टिकचे कागद घेण्या म्हणजे एक प्लॅस्टिकचा कागद मी खाली ठेवलेला आहे, त्याला एक बोट फक्त तेल लावून घेतलेलं आहे. आपल्याला तेल एकदाच लावायचं, नंतर आपले पूर्ण पापड होईपर्यंत आपल्याला अजिबात तेल लावायचं नाहीये. तर मी तुम्हाला इथे दोन पद्धतीने पापड कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. तर आता मी एक लाटी घेणार आहे, ती हाताने व्यवस्थित आपल्याला रो म्हणजे गोल करून घ्यायचा आणि आपण आता हा गोल इथे आपल्या पॉलिथिनवर ठेवायचा आहे. दुसरी पॉलिथिन आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. पण असं प्रेस केल्याने काय होतं की हा जो पापड आहे हा थोडासा मला जाड वाटला. मग आपल्याला इथे पुन्हा एकदा मी प्रेस करून बघितलं तरी पण मला हा पापड थोडासा जाड वाटला. मग पुन्हा मी काय केलं की ह्याच्यावर लाटणं फिरवून घेतलं. मग त्यापेक्षा आपण जर लाटण्यानेच हे केले तर अगदी परफेक्ट असे पापड तयार होतात. तर मी आता काय केलं की मी लाटण्यावरच म्हणजे पोळपाटावरच पॉलिथीन पेपर ठेवलाय, त्यावर दुसरा पॉलिथीन पेपर ठेवला, मध्ये लाटी ठेवली आणि आपल्याकडे खेचत खेचत अशा पद्धतीने छान पातळ असे हे ज्वारीचे पापड करून घेतले. कारण अशा पद्धतीने अगदी पातळ असे पापड तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही आणि आपल्याला हे पापड वाळत टाकायला सुद्धा खूप सोपं पडतं. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण असे पापड बनवून घेते सगळे. हे बघा, आता हे आपल्याला वाळत टाकायला सुद्धा सोपं पडतं. आपण डायरेक्ट ही जी पॉलिथीन आहे ही आपण डायरेक्ट जिथे आपल्याला पापड वाळत टाकायचे तिथे टाकायची आणि हाताने एकदा हात फिरवायचा आणि वरची पॉलिथीन काढून घ्यायची. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. आता मी अजून एक पापड बनवायला घेते. तर हा दुसरा पापड मी लाटून घेतलेला आहे आणि हा पापड सुद्धा मगाच्याच पद्धतीने आपण वाळत घालून घेणार आहोत.
अशा पद्धतीने लाटायला खूप सोपे पडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच लाटून घेतलेले आहेत सगळे पापड. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, ही पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता मी सगळे पापड व्यवस्थित असे लाटून घेते. तर आता हे माझे सगळे पापड लाटून झालेत आणि अशा पद्धतीने मी फॅन खाली थोडेसे म्हणजे माझे सगळे पापड लाटून होईपर्यंत फक्त मी हे पापड फॅन खालीच सुकवलेले आहेत. आणि नंतर मी एक दोन तासानंतर हे पापड छान कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतले. तर फॅन खालीच हे एका बाजूने चांगले हडक म्हणजे व्यवस्थित असे सुकलेले आहेत. आता मी पलटवून घेतलेत आणि पलटवून नंतर मी उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये मस्त म्हणजे संध्याकाळी चांगले सहा वाजेपर्यंत ऊन असेपर्यंत चांगले सुकवून घेतले. खूप छान सुकले आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा कडकडीत उन्हामध्ये आपण हे दोन तीन तास ठेवायचे, चांगले कडकडीत ऊन द्यायचे, म्हणजे हे पापड चांगले टिकतात आणि एक ते दोन वर्ष या पापडाला काही एक होत नाही. आणि एका बाउलमध्ये भरपूर असे पापड तयार झालेत आपले. जवळजवळ हे सत्तर पापड आपले तयार झालेले आहेत.
आता इथं घे.
आता हे छान सुकलेत. आता इथे मी तेल तापत ठेवलंय. मी तुम्हाला एक पापड सुद्धा तळून दाखवते की तेलात घातल्या घातल्या हा पापड मस्त तीन ते चार पट मस्त असा फुलतो आणि अगदी पांढरा शुभ्र पापड तयार होतो. दिसायला जरी तुम्हाला हा पापड थोडासा पिवळसर दिसला असेल पण हा तळल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र असा पापड तयार होतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे ज्वारीचे पापड या वर्षी नक्की बनवून पहा. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही ते. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.